पाटील गेली वर्षभर वर, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीने आंदोलन सुरू होतं बरेच आंदोलन झाले रस्ता रोको झाले जेल भर झाले बावन्न दिवसाचा संप झाला तरीही सरकार काही निर्णय दिला नाही त्याच्यामुळे वारंवार हे आमचे आंदोलन सुरूच होते आझाद मैदान असू दे किंवा जिल्हा पातळीवर हो असू दे तालुका पातळीवर हो असू दे बरीच आंदोलन केली बैठका झाल्या मंत्र्यांसोबत मग पण फक्त मंत्री आश्वासन देत होते निर्णय कोणताच होत नव्हता त्याच्यामुळं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीने असं ठरवलं की भीएम संपा उपोषण आपण आझाद येथे सुरू करायचं आणि त्या अंगणवाडी सेविका मदतनीसित से त्याला त्यासाठी तयार झाल्या आणि बावीस सप्टेंबर पासून आम्ही उपोषण उपोषणासाठी आझाद मैदानाथ बसलो आणि तीन दिवस भयंकर पाऊस मुंबईचा होता त्या पावसामध्ये माझ्या अंगणवाडी सेविका मदतीस से उठल्या नाहीत कृती समितीचे नेते उठल्या नाहीत ने। त्याच्यातून पोलिसांचा भयंकर त्रास होता पण वरती छत नव्हतं खाली बसायला काही नव्हतं त्याच्यामध्ये सुद्धा त्या आझाद मैदानाच्या मातीत आम्ही बसून राहिलो आंदोलन करण्यासाठी कारण जे आर निगूस आपल्याला तिथलं उठ उठायचं नव्हतं त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आदित्यताईने आमची बैठक बोलवली मिटिंग बोलवली आणि त्या मिटिंगमध्ये सांगितलं की आम्ही मानधनवाढ करणार आहोत आणि आमचा निर्णय झालेला आहे पण आम्ही आधी ते त्यांना सांगितलं की जोपर्यंत जी आर निघत नाही तोचपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही उपोषण मागे घ्या आंदोलन सुरू ठेवा असं सरकारचं म्हणणं होतं पण आम्ही आमच्या निर्णयावर ठाम होतो निर्णयावर ठाम होतो त्याच्यामुळं पंचवीस तारखेला ज्या महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून माझ्या अंगणवाडी मदत मदतनिश्चित आझाद मैदानावर येणार होत्या जेल भरोसाठी आणि तो जेल जेलभरो यशस्वी झाला आझाद मैदानावरचा आणि मग सरकारला बेमृत संपाचं सॉरी बेमृत उपोषण आणि जेल भरो हे आमच्या आंदोलनाचं यश होतं मोठं आणि मंत्री लोकांना किंवा महिला बालकल्याण मंत्री होत्या त्या सचिव होत्या अनुप ठाकूर या सगळ्यांना भाग पाडला अंगणवाडी कृती समिती आणि एक ताकद मोठी होती ह्या सगळ्यांना आम्हाला यश मिळालं की आदरणीय आदित्यताई तटकरे यांनी अंगणवाडी सेवकांची भरपूर बांधनवाड केली त्याबद्दल मी यांना धन्यवाद देते आणि हा लढा आम्ही बरेच कष्ट उपसले बरेच त्रास सहन केला ह्या सगळ्या त्रासातून आज मोठं यश आम्हाला मिळालं महाराष्ट्रात अंगणवाडी कृती सेंट्र असं म्हणू इच्छिते आणि इथून पुढचा लढा मैत्रिणींनी संपलेला नाही आहे अजून आपल्याला ग्रॅज्युटीचा जी आर घ्यायचा आहे पेन्शनचा जी आर घ्यायचा आहे अजून इतर बऱ्याच आपल्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आपण लढत राहणार आहोत पण आता एवढं मोठं यश आपल्याला मिळालंय त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना पण तुम्ही आमच्या पाठीशी राहिलात कृती समितीच्या त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना पण मी धन्यवाद देते आणि कृती समिती समितीची एक ताकद म्हणून आज कृती कुर, समितीला पण धन्यवाद देते आणि धन्यवाद जनशक्ती युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका